ही निवडणूक आपण का लढवतोय आणि कोणत्या बेसवर लढवतोय हे सर्वप्रथम मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आपण बघितलं असेल, अण्णांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की गेली 40 वर्षापासून आपण स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं घर आज आदरणीय पंकजाताई मुंडे असतील यांच्यासोबत इमाने इतबारे आणि एक निष्ठेने जर या माजलगाव मतदारसंघात कुणी काम करत असेल तर ते अभिमानाने गर्वाने सांगेल ते आमचं घर असेल. बाकी एकाही उमेदवारातला इमाने इतबारे कधी मुंडे साहेबासोबत राहिलेला नाही. आणि मी ज्या वेळेस या पार्टीच्या उमेदवारा डिक्लेअर करायच्या होत्या, पत्रकार बांधवांना सांगितलं होतं की ज्या वेळेस या उमेदवाऱ्या डिक्लेअर होत्या त्यावेळेस यांनी लोकसभेला ज्यांनी ज्यांनी शब्द घेतले त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या गटात चक्रा मारित होते आणि हे सगळेच आहेत त्याच्यात. ह्या प्रत्येक व्यक्तीने लोकसभेला या ठिकाणी आमच्या नेते आदरणीय पंकजाताई सोबत सोबत राहून पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं, म्हणून ही विधानसभा आम्हाला लढवावी लागली. या ठिकाणी आपण बघितलं असेल, काल परत ह्यांना लाज नाही, कालच्या धारूरच्या सभेत काय म्हणले, आम्ही लोकसभेत इमान इतबारे यांचं काम केलं, वाटलंच तर लोकांना जाऊन विचारा. अहो तुम्ही जर लोकसभेला इमान इतबारे काम केलं असतं तर बाबरी मुंडे इथं उमेदवार दिसला नसता आणि समोर ही जनता दिसली नसती. कुठलाही स्वार्थ ठेवून आम्ही राजकारणात काम केलं नाही. जो कोणी उमेदवार स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब या माजलगाव मतदारसंघात उभा करतील, आदरणीय आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई जो कोणी उमेदवार उभा करतील त्याची कधी जात, त्याचा कधी धर्म आम्ही बघितला नाही. त्यांचा आदेश शिर संवाद मानून त्याच्या समोर आम्ही उमेदवारापेक्षा जास्त धडपडीने तळमळीने काम केलं. परंतु तुम्ही त्याच्या बदल्यात आम्हाला काय दिलं? लोकसभेला आमच्या सोबत राहून लोकांत जर गेला, लोकांचा रोष होता, सरकारविषयी रोष होता, भारतीय जनता पार्टीविषयी रोष होता, परंतु तुमची भूमिका काय? स्टेजवर सोबत बसायचं आणि लोकात गेलं की तुम्ही तुमच्या पद्धतीने होऊ दे म्हणायचं. ही भाषा आता तुम्ही सगळे शिका. सगळ्याच खायचं प्यायचं, सगळ्या संग फिरायचं, पण आपण आपल्या पद्धतीने करेक्ट कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा. ज्या पद्धतीने आजपर्यंत राजकारण झालं. आता कुणी कुणी आता एक दोघ जण मला म्हणले की ह्यांना म्हणले प्रकाश सोळंकेने उभा केलंय, कुणी म्हणतं मोहन जगतापने उभा केलंय, कुणी म्हणतं आडसकरने उभा केलंय. अरे ह्या अवलादी मुंडे साहेबाच्या विचाराच्या, ह्या कुणाच्या शरण आणि लाचार नाहीत. त्याच्यामुळे कळकळीने सांगतो की आपल्याला ही निवडणूक लढण्यासाठी नाही, ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी उभा आहे. आणि त्या पद्धतीने निवडणुकीची यंत्रणा, त्या पद्धतीने निवडणुकीचा प्रचार प्रसार ही जबाबदारी फक्त बाबरी मुंडेची नाही, तर इथं समोर बसलेल्या 18 पगड जातीतील प्रत्येक बांधवांची. गेली 17-18 वर्षापासून राजकारणात काम करत असताना कुणाचाही सुखदुःख असेल, कुणाच्याही अडीअडचणी असतील, जी व्यक्ती माझ्यापर्यंत येईल त्या व्यक्तीचा जात धर्म न बघता, पक्ष न बघता त्याच्या पाठीशी कायमपणे आपण उभं राहायचं काम या ठिकाणी केलं. परंतु कधी अपेक्षा नव्हती ठेवली आणि कधी विचारही डोक्यात नव्हता की आपण या माजलगाव विधानसभा मतदारसंघात उभं राहायचंय आणि आमदार व्हायचंय. परंतु वेळ तुम्ही आणली, सुरुवात तुम्ही केली आणि शेवट आता आम्ही सगळे करणार आहोत, म्हणून या ठिकाणी उभा आहे. आपण जर बघितलं असेल, काल परवा दिवशी पुन्हा या विद्यमान आमदार वडवणीला एका जागेवर सर्कलची बैठक घेतली. म्हणले एकदा जेलमध्ये जाऊन आले, डबल जायची इच्छा दिसती. अरे तू काय आम्हाला जेलमध्ये पाठवता? आम्ही इतक्या हलक्या आम्ही डोंगर पट्ट्यातले, आमच्या हातात आणि रक्तात तेवढंच मनगटात ताकद आहे, रक्तातही तेवढंच गरम रक्त आहे. तुम्ही तुमच्या आधार आहे, तुम्ही वयस्कर माणसं आहेत, वडीलधारी माणसं आहेत, तुम्ही ही भाषा सांभाळून बोलली पाहिजे. आणि तुम्ही जर आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न केला तर जसं सापाला काठी मारल्यावर जसा साप चवताळून अंगावर येतो, तशी आमची सगळी जनता तुमच्या अंगावर येईल. त्याच्यामुळं आपण बघितलं यांचा इतिहास. काल परवा दिवशी एका सभेत म्हणले त्याला कुणाला धमक्या दिल्या, काल आम्हाला असं म्हणले, प्रत्येकाला मगरुरीची आणि एक घमंडीची भाषा त्यांच्या तोंडात नेहमी असते. आपण बघितलं असेल मागे निरपराध गोरगरिबाची लेकरं ह्यांच्यावर राजकीय दोषातून ह्यांनी विनाकारण त्या जाळपोळीच्या प्रकरणात गुन्हे दाखल केले. 2-2 महिने हे लेकरं सगळे घराबाहेर फरार होते, जेलमध्ये होते. ह्यांच्या हाच करिअर उद्ध्वस्त करायचं काम ह्या विद्यमान आमदारांनी या ठिकाणी केलं. अहो ह्याच्या पलीकडे काय, गेल्या निवडणुकीमध्ये उभा राहिले, उभा राहिल्यानंतर त्यांनी काय डिक्लेअर केलं, माझी शेवटची निवडणूक आहे, मला आशीर्वाद द्या. लोकांना वाटलं इतक्या वेळ दिलं, एकदा द्या, पण लोकांना काय माहिती इतके बोलायची, पुन्हा आणखी तेच तेच करते. पण त्याच पद्धतीने पुन्हा आता त्यांनी डिक्लेअर केलं, पुन्हा आता डबल तेच उभं राहिले, वारस डिक्लेअर केला, वारस डिक्लेअर केला त्यांनी.
आणि ते वारसाला असा मिरविला, म्हणजे नवरदेव तर करून ठेवलाय, बाशिंग बांधून ठेवलाय आणि असं मिरून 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 असा फिरून फिरून आपटीलाय स्वतःचाच पुतण्या. आणि त्याच्यात आपली बाकीच्याची काय किंमत आहे हो? जो माणूस घरातल्याचा होऊ शकत नाही, जो माणूस रक्ताचा होऊ शकत नाही, तो माजलगाव मतदारसंघातल्या जनतेचा काय होणार आहे ह्याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. म्हणजे आजपर्यंत राजकारणात माजलगावच्या सगळ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या पुढाऱ्यांना विनंती आहे की 4-5 उमेदवार उभे राहिले, फुल बाजार चालू झालाय. भाव आलाय का नाही सगळ्याला? आणि बाबरी रिंगणात आहे म्हणूनच सगळ्याला भाव आलाय. फक्त एकच हो द्या, आता जेवढे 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 पुढारी सगळ्याच्या पुढाऱ्याच्या स्टेजवर दिसतील, प्रचारात जे आज काल पुस्तक प्रकाशदादाच्या विरोधात होते, कुणी मोहन जगतापच्या विरोधात होते, कुणी रमेश आडसकरच्या विरोधात होते, हे आता अचानक त्यांचे संघ दिसतील. कशावर? लाचारीवर आणि स्वाभिमान विकल्यावर हे लोक अशा पद्धतीने इलेक्शनच्या टायमाला वागतात. निवडणुकीमध्ये स्वाभिमान घाण ठेवून लाचारी पत्करून जर अशा पद्धतीने जर यांनी काम केलं तर सर्वसामान्य जनतेला लक्षात आलं पाहिजे, त्यांनी तिसरा डोळा उघडला पाहिजे की आता गरज आहे ती आपल्याला नवीन युवकाला संधी द्यायची. हा बाबरी तुम्हाला सगळ्यांना नवीन नाही, गेली 15-17 वर्षापासून समाजकारणात राजकारणात काम करतोय. काम करत असताना जोपर्यंत काम करतोय तोपर्यंत आपण कधी कुठल्या गोष्टीचा राजकारणापुरता राजकारणात विचार केली, सगळ्या सर्वसामान्य माणसाची लढाई. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्यांना लढाईमध्ये सहभागी व्हावं लागेल. ही निवडणुकीचा प्रचार तुम्ही स्वतः उभा राहिल्यासारखं तुम्हाला करावं लागेल. प्रत्येकाने तन मन धनाने रात्रीचा दिवस करून या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य लोकांपर्यंत जावं लागेल. कारण की आता वेळ कमी आहे, प्रत्येकापर्यंत चिन्ह आपलं गेलंय आणि अंगठी अशी तशी नाही, हिऱ्याची अंगठी, हिऱ्याची अंगठी. आणि अंगठी जर पडली पुन्हा मग माणूस बेचैन होत आणि पुन्हा काही मेळ लागत नाही. त्याच्यामुळे अंगठी जीवानिशी सांभाळा, अंगठी घराघरात पोहोचा आणि ती अंगठी अशी जीवापाड सांभाळा की तो बाबरी उद्या आमदार झाला तर तो आपला कुटुंब प्रमुख म्हणून तुम्हाला उद्या 5 वर्ष जीवापाड सांभाळायचा शब्द या ठिकाणी मी देतो. परत एकदा आपला आता निमित्तानं नंतर कार्यक्रम होतीलच.
परत एकदा आपण सगळे या ठिकाणी आलात, माझ्या पाठीशी आशीर्वाद दिलेत. उपस्थित असलेली सर्व वडीलधारी मंडळी, तुम्ही तर कामाला चालू आहातच, पण आणखी त्याच पटीने जास्त पटीने आपल्याला काम करावं लागेल. रात्रीचा दिवस करून प्रत्येकापर्यंत तुमची सगळ्याची जबाबदारी, फोनवर बोलणं होईल, समोरासमोर भेट होईल किंवा आपल्याला स्वतः वेळ काढून त्या गावापर्यंत आपल्याला सगळ्याला जावं लागेल. त्याच्यामुळे परत एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, तुम्ही सगळे घराघरापर्यंत, गावागावापर्यंत जा आणि प्रत्येकापर्यंत एकच सांगा किंवा येणाऱ्या 20 तारखेला अनुक्रमांक 6 वर अंगठी हे चिन्ह आहे, ह्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि ह्या अंगठीचं बटन दाबल्यानंतर तुमच्या सगळ्याचं जीवनाचं सोनं करायचं काम हा बाबरी मुंडे करेल, हा माझ्या वतीने शब्द द्या. परत एकदा तुम्ही सगळे उपस्थित राहिला, आशीर्वाद देण्यासाठी तुमचं पाठबळ या ठिकाणी राहिलं. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.